नमस्कार मैत्रिणींनो, Sarika Fashion या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला पैठणी बघा साडीवरच्या ब्लाऊजवर किती छान बाही डिझाईन तयार करून दाखवणार आहे. तर साडीतल्या कपड्यापासून ही बाही इथं मी तयार करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर मी हा काठ जो आहे तो बाहीसाठी घेतलेला आहे. तर या ब्लाऊजचा काठ खूप मोठा आहे आणि त्याच्यामध्येच बाही बसणार आहे. तर त्या बाहीला साडीतल्या कपड्यापासून डिझाईन करायचे आहे. तर इथं मी हे अस्तरचं कापड घेतलेलं आहे आणि याची एक अशी घडी टाकलेली आहे. बघा वरच्या बाजूला ही बंद बाजू घेतलेली आहे. अशी एक घडी टाकून घेतल्यानंतर बंद बाजूवर बाही लांबी टाकायची आहे. तर बाही लांबी इथं मी साडेपाच इंच टाकत आहे बघा. आणि बाहीची घडी घ्यायची आहे आठ इंच, म्हणजे बाहीची रुंदी घेतलेली आहे आठ इंच आणि बाही लांबी घेतलेली आहे साडेपाच इंच. खालच्या साईडलाही बरोबर साडेपाच इंच घेऊन अशी इथं सरळ रेषा ओढून घ्यायची आहे. म्हणजे बाहीचं माप हे इकडे तिकडे होणार नाही, यासाठी इथं मी सरळ रेष ओढून घेतलेली आहे. इथं दंडघेर टाकायचा आहे. दंडघेर घेतलेला आहे साडेचार इंच आणि त्या दोन इंच शिलाई मार्जिनसाठी घेणार आहे. साडेचार इंचावर फिटिंग येणार आहे आणि दोन इंच ही एक्स्ट्रा राहणार आहे. तुमच्याकडे जर कापड कमी असेल तर शिलाई मार्जिन तुम्ही दीड इंचही ठेवू शकता. तर इथं बघा दंडघेराचे माप टाकलेले आहेत. इथं वरी काय करायचं आहे तर वरच्या साईडला मी दीड इंच घेणार आहे. दीड इंच घेऊन तिथं एक टीक करायची आहे आणि खालच्या साईडला बाही कमी करायची आहे. आता इथं किती इंच कमी करायचं आहे बघा, तर अडीच इंच खाली कमी करायचं आहे आणि त्या अडीच इंचापासून वरी दीड इंच घ्यायचं आहे. आडव्यामध्ये अडीच इंच कमी केले आणि तिथून वरी दीड इंच घेऊन असा बाहीला आकार द्यायचा आहे. बाहीला आकार मी फक्त इथं पाठीमागचा देणार आहे आणि पुन्हा ब्लाऊजला बाही जोडते वेळेस समोरचा आकार द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने इथं बाहीची मापं मी टाकून घेतलेली आहे. तर खूप साधी आणि सोपी पद्धत आहे या बाहीची कटिंग आणि स्टिचिंग करण्याची. ज्या ताई माझे व्हिडिओ बघतात त्यांना ही बाही प्रत्येकांनाच आवडणार आहे. तर इतकी सुंदर बाही डिझाईन इथं मी तयार केलेली आहे. तर बघा अस्तरवर इथं बाही कट करून झालेली आहे. तर इथं आता डिझाईनसाठी मापं टाकायचे आहेत. बघा इथं या डिझाईनसाठी मी लांबी घेतलेली आहे साडेतीन इंच आणि रुंदीला घेणार आहे दोन इंच. तुमची जर बाही मोठी असेल तर तुम्ही रुंदीला अडीच तीन इंचही घेऊ शकता. तर अशा पद्धतीने इथं बघा हा चौकोनी बॉक्स तयार करून यातून इथं गोल आकार देऊन घ्यायचा आहे आणि तेवढाच कपडा कट करून काढायचा आहे तिथून.
इथं एवढा कपडा कट करून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने मी इथं ही बाही कट करून घेतलेली आहे. तर इथं काय करायचं आहे, मेन फॅब्रिक खाली ठेवायचं आहे. तर हा ब्लाऊजचा काठ मी खाली ठेवणार आहे आणि त्यावर अस्तर ठेवणार आहे. बघा खालचा कपडा हा सव्वाशे आहे आणि त्यावर अस्तर ठेवलेला आहे. अगोदर जिथं कपडा कट केलेला आहे त्याच्या साईडनेच इथं शिवून घ्यायचं आहे आणि पुन्हा समोरच्या साईडने शिवून घ्यायचं आहे. आणि ज्या कोणी मैत्रिणी Sarika Fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarika Fashion या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि साईडलाच घंटीचं बटन आहे त्यालाही क्लिक करा, म्हणजे माझे व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. वरच्या साईडला जिथं डिझाईन करायचं आहे तेवढंच तिथलं मी शिवून घेतलेलं आहे. तर साईडने दोन्हीही शिवायला नाही, तर इथं आता समोरच्याच बाजूने शिवून घ्यायचं आहे. बघा ही बाही शिवत असताना काळजीपूर्वक बघायचं आहे. तर या अगोदर मी भरपूर असे व्हिडिओ टाकलेले आहेत, पण ते त्रिकोणी आकारामध्ये आहेत. तर तुम्हाला आज ही गोल आकारामध्ये बाही शिवून दाखवत आहे. तर इथं कट देऊन घ्यायचे आहेत आणि या बाहीला आता सवाशी करायचा आहे. बघा सावकाश सवाशी करून घ्यायचा आहे. तर इथं बाही सवाशी करून झाल्याच्या नंतर आता इथं वरचा जो कपडा कट केलेला होता त्या ठिकाणी बघा याच्यावर दाब टीप द्यायची आहे. वरच्या साईडने दाब टीप देऊन झाल्याच्या नंतर खालच्या साईडलाही बरोबर दाब टीप द्यायची आहे वरी. बघा अशा पद्धतीने इथं दाब टीप देऊन मी घेतलेली आहे. तर आता दोन्हीही साईडला बाहीला अस्तर जोडून घ्यायचं आहे. बघा तर दोन्हीही साईडला बरोबर अस्तर जोडायचं आहे. तर इथंपर्यंत आल्यानंतर दोरा कट करून घ्यायचा आहे आणि उरलेला कपडा हा कट करायचा आहे. आता दुसऱ्या साईडलाही सेम त्याच पद्धतीने शिवून घ्यायचा आहे आणि साईडचा कपडा हा कट करून टाकायचा आहे. तर बाही इथंपर्यंत शिवून झाल्यानंतर याच्या पुढे काय करायचं आहे बघा इथं आता हा उरलेला कपडा मी कट करून टाकलेला आहे. तर साडीतल्या कपड्यापासून आता इथं डिझाईन तयार करायचे आहे. तर हा साडीतला कपडा आहे आणि याच्यापासून इथं डिझाईन तयार करायचे आहे. तर बघा रुंदीला पाच इंच कपडा आहे माझ्याकडे. तर या कपड्यामध्ये इथं मी आता बाहीची डिझाईन करणार आहे. तर इथं जवळजवळ प्लेट टाकायच्या आहेत. बघा वरच्या साईडने आणि खालच्या साईडने बरोबर प्लेटे टाकायच्या आहेत एकदम सरळमध्येच.
प्लेट टाकत असताना प्लेट हे व्यवस्थित टाकायचे आहेत. बघा, बऱ्याच ताईंना डिझाईनची बाही घालायला आवडत नाही, तर ही बाही डिझाईन इथं किती छान तयार होणार आहे आणि अंगात घातल्यानंतरही त्या ठिकाणी फुगा वगैरे काहीच दिसणार नाही. एकदम साधी आणि सिंपल पण एकदम झकास डिझाईन इथं तयार होणार आहे. तर वरच्या साईडला मी किती छान प्लेट इथं शिवून घेतलेले आहेत बघा. तर खालच्या साईडलाही बरोबर तसेच प्लेट शिवून घ्यायचे आहेत. खालच्या साईडचेही प्लेट इथं बघा शिवून झालेले आहेत. तर किती छान इथं मी प्लेट शिवून घेतलेले आहे. तर इथं काय करायचं आहे बघा, तर ही बाही शिवलेली जी आहे ती या प्लेटावर ठेवायची आहे बरोबर, आणि या ठिकाणी हा मधला कपडा निघालेला ठेवायचा आहे. बरोबर आहे का नाही हे चेक करायचं आहे. मधलं हे अंतर बरोबर आहे तर इथं बरोबर शिवून घ्यायचं आहे. शिवत असताना कपडा खेचायचा नाही, एकदम सावकाश शिवून घ्यायचा आहे. तुम्ही जर अशा पद्धतीने तुमची बाही शिवलात तर तुमची बाही कुठेही चुकणार नाही. बघा किती साध्या आणि सोप्या पद्धतीने मी ही बाही डिझाईन शिवून इथं तुम्हाला दाखवलेली आहे. बघा इथं अशी बाही शिवून तयार झालेली आहे. याची प्लेटही एकदम छान दिसत आहेत. तर खालचा उरलेला कपडाही कट करून टाकायचा आहे. तर उरलेला कपडा कट केलेला आहे. तर आता इथं लेस लावायची आहे. तर इथं मी हिरव्या कलरची लेस लावून घेत आहे, कारण की या ब्लाऊजच्या काटामध्ये थोडासा हिरवा कलर आहे म्हणून मी इथं हिरव्या कलरची लेस वापरलेली आहे. तर किती छान लेस दिसत आहे बघा. तुमच्याकडे जर गोल्डन कलरची लेस असेल तर तुम्ही गोल्डन कलरचीही लावू शकता. समोरच्या साईडलाही मी तीच लेस इथं लावणार आहे आणि याचे पानं जे आहे ते वरच्या साईडला करणार आहे. तर बघा ही लेस इथं किती छान दिसत आहे. तर साध्या आणि सोप्या पद्धतीने इथं तुम्हाला मी बाहीची कटिंग आणि स्टिचिंग करून दाखवलेली आहे. तर तुम्हाला ही कटिंग आणि स्टिचिंग कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर बघा एकदम सुंदर अशी बाही डिझाईन इथं तयार झालेली आहे. तर या ठिकाणी इथं मी छोटासा पॅच चिटकवून घेणार आहे. तर मी असा एक इथं छोटासा पॅच घेतलेला आहे आणि याला ग्लूच्या साहाय्याने हा पॅच इथं चिटकवून घेणार आहे. बघा मैत्रिणींनो, पैठणी साडीवरच्या ब्लाऊजची ही बाही डिझाईन साडीतल्या कपड्यापासून कशी वाटली तुम्हाला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि Sarika Fashion या चॅनलला सबस्क्राईब करा. इतकी सुंदर बाही डिझाईन तुम्हाला शिवून दाखवलेली आहे तर अनुमान कशाला करताय, व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि बाही डिझाईन कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हाच व्हिडिओ बघत राहा. बाही डिझाईन कशी झाली ते सांगायला विसरू नका.